बॉलिवूडची धकधक गर्ल माधुरी दीक्षितचे जगभरात कोट्यवधी चाहते आहेत, पण तिच्या एका चाहत्याचा असा व्हिडिओ व्हायरल झालाय जो बघून सगळेच जण अवाक झाले आहेत. बॉलिवूडची धकधक गर्ल माधुरी दीक्षितचे जगभरात कोट्यवधी चाहते आहेत, पण तिच्या एका चाहत्याचा असा व्हिडिओ व्हायरल झालाय जो बघून सगळेच जण अवाक झाले आहेत. तिचा हा चाहता एक कलाकार आहे, तो एक पेंटर आहे, पण तो हाताने पेंटिंग करत नाही, तर तो पेंटिंग करण्यासाठी आपल्या जिभेचा वापर करतो. त्याने जिभेच्या मदतीने माधुरीचे एक चित्र काढले, त्याचाच हा व्हिडिओ आहे. सौरभ विजय पटेल नावाच्या युजरच्या इन्स्टा अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ तरुण वर लावलेल्या माधुरीच्या फोटोकडे इशारा करतो. त्यानंतर प्लेटमध्ये असलेल्या काळ्या रंगाला जीभ लावून पेपरवर चित्र काढण्यास सुरुवात करतो. आधी केस, मग डोळे, नाक, ओठ आणि नंतर दात काढतो आणि माधुरीचं हुबेहूब तो चित्र तयार करतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.